नमस्कार, Tasty Uma recipe मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण हरभरा डाळीपासून एक कुरकुरीत अशी रेसिपी बनवत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा अगदी लास्टपर्यंत नक्की बघा. तर हरभरा डाळीची कुरकुरीत रेसिपी बनवण्यासाठी मी येथे दोन तासासाठी अर्धी वाटी हरभरा डाळ हा भिजत ठेवलेली. तर दोन तास मी ही हरभरा डाळ भिजवलेली. आता यातील सर्व पाणी आपल्याला साईडला हे काढून घ्यायचं आहे आणि फक्त हरभऱ्याची डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आणि फार जास्त याला बारीकसुद्धा करायचं नाही, ऑन ऑफ मूडवर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर एका बाउलमध्ये बारीक असं वाटून घेतलेले हरभऱ्याची डाळ आपण काढून घेऊयात. तर मिक्सरमधून वाटून घेताना जर तुम्ही पाणी वापरलात किंवा फार जास्त बारीक वाटलात तर ते तेलामध्ये वडे हे तेलकट होतील. तर यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकायचं. पाव चमचा हळद. हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल तिखटाचा देखील येथे वापर करू शकता. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. जरासुद्धा पाण्याचा वापर न करता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. वडे बनवताना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी न टाकता आपण हे वडे बनवणार आहोत. वडे हे कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये दोन चमचा इतका तांदळाचे पीठ यामध्ये टाकूयात. त्याचबरोबर एक वाटी बेसन यामध्ये आपण टाकूयात. बाइंडिंग छान येण्यासाठी आपण यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन टाकलेलं आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ होण्यासाठी तांदळाचं पीठ आणि बेसन टाकलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं हे पीठ जरा सैलसर आहे तर तुम्ही यामध्ये अजून तांदळाचं पीठ ॲड करू शकता. आणि घट्ट असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आपण साबुदाण्याचे वडे बनवताना ज्या पद्धतीचं मिश्रण हे घट्टसर ठेवतो त्याच पद्धतीनुसार मिश्रण हे आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे आणि तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. पण शक्यतो हरभरा डाळ भिजवल्यानंतर त्यातील सर्व पाणी निथळूनच आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये बेसन पिठाची आणि तांदळाची गरज लागत नाही. आता आपण साबुदाण्याचे वडे ज्या पद्धतीनुसार हे बनवतो तसं आपल्याला हे बनवून घ्यायचे. फार जास्त पातळही आपल्याला बनवायचं नाही आणि फार जास्त जाडसरही आपल्याला हा गोळा ठेवायचा नाही. या डाळीचे वडे गोल गरगरीत नसतात, थोडंसं आबडधोबडच बनले जातात. तीच वड्या चवीला अगदी टेस्टी लागते.
अशा सर्व वड्या आपण बनवून घेऊया. आता हे वड्या आपण तळून घेऊया. तर त्यासाठी मी येथे गॅसवर कढईमध्ये तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं तेल हे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक वडा यामध्ये टाकायचा आहे. जर तेल हे गरम नसेल नसलेल्या तेलामध्ये आपण वडे हे सोडले तर वडे हे तेलामध्ये हे पूर्णपणे विरघळू शकतात. त्यामुळे तेल हे चांगलं कडक झालेलं पाहिजे आणि एकावर एक असं वडे जर पडले तर आपल्याला घाई करायची नाही, लगेच पलटी करायचं नाही. साधारणतः दोन ते अडीच मिनिटानंतर लो टू मिडियम हीटवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे एका साईडनी आणि थोडासा रंग हा चेंज झालेला दिसला तर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. फार जास्त डार्कही रंग याचा करायचा नाही. तर दुसऱ्या बॅचचे वडे देखील आपण तळलेले आहेत. तर हे वडे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असं देखील खाल्लात तर खूप भन्नाट लागते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सोबतच तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका टेस्टी रेसिपीसह. धन्यवाद.